सोलापूर शहरातील नागरिकांना 5-6 दिवसाआड पाणी पुरवठा होतोय असे एकीकडे असताना पालिकेतील संबंधित विभागाच्या दुर्लक्षामुळे कर्णिक नगर चिल्ड्रन्स पार्क येथे दररोज हजारो लिटर पाण्याची नासाडी होते. उजनी धरण निम्मा तळ गाठलाय. -40च्या आसपास पाण्याची पातळी आहे. झपाट्याने पाण्याची पातळी खालावत चालली आहे. शहरातील नागरिकांना पालिकेकडून पाणी जपून वापरण्याचं आवाहन करण्यात येत आहे. नागरिक आपल्याला उद्या पाणी येईल की नाही या भीतीने पाणी काटकसरीने वापर करतायत, तर दुसरीकडे ज्या विभागावर थेंब आणि थेंब वाचवण्याची जबाबदारी आहे ते मात्र आपल्या परम कर्तव्यापासून दूर आहेत. कर्णिक नगर चिल्ड्रन्स पार्क येथील पाण्याच्या पाईपला गळती लागल्यानं या भागात दलदल झाली आहे. पाणी या भागात व्यवसाय करणाऱ्या फेरीवाल्यांच्या दुकानाला गराडा घातल्यानं नागरिक या घाण पाण्यात थांबून व्यवसाय करतात. तरी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी तातडीने याकडे लक्ष देऊन पाणी गळती रोखावी असं आवाहन नागरिकातून व्यक्त केलं जात आहे.
नमस्कार सोलापूरकर, JanadarpanNews चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. मी प्रतिनिधी दत्ता केरे. आज आपण आलेलो आहोत कर्णिक नगर येथील चिल्ड्रन पार्क या ठिकाणी. या ठिकाणी मागील एका महिन्याभरापासून तुम्ही त्या ठिकाणी पाहत असाल तर त्या ठिकाणी वाल आहे, तिथनं पाणी चिल्ड्रन पार्कपर्यंत किमान अर्धा किलोमीटरपर्यंत हे पाणी मागील एक महिन्यापासून वाहत आहे. महापालिकेचं याकडे दुर्लक्ष आहे. सध्या सोलापुरात 5 दिवसाआड पाणी पुरवठा होतं, मात्र या ठिकाणी लाखो लिटर पाणी वाया चाललंय. याचं लक्ष कोणच घेत नाही, त्यामुळे नागरिकांना त्रास होत आहे. त्या ठिकाणी नागरिक आहेत, नागरिकांची प्रतिक्रिया आपण आता जाणून घेऊया. काय समस्या आहे दादा?
पाणी वाया चाललंय कॉर्पोरेशन.
किती दिवस झालं?
हा महिना झाला, एक महिन्यापासून चिल्ड्रन पार्क जवळ पाणी मेन हॉल आहे. इथनं एकता नगर, कर्णिक नगर, विणकर वसाहत या साईडला सगळं म्हणजे पाणी पुरवठा होतो. त्यामुळे तिकडच्या भागात पाणी प्रेशर येईना आणि तो पाणी वेस्ट चाललंय. आणि कॉर्पोरेशन जाहीर केलंय पाणी वेस्ट जाऊ देऊ नका. वेस्ट गेलं म्हणजे किंवा लिकेज असेल तर पहिल्या खेपाला 500 रुपये, सेकंड टाईमला 1000 रुपये, थर्ड टाईमला नळच कट करणार असं पेपरमध्ये जाहीर दिलेलं आहे. मग तुम्हाला विचारणारे कोण आहेत? अधिकारी.
अधिकाऱ्यांची रिस्पॉन्सिबिलिटी काय नाही का? त्यांची काय जबाबदारी असते की मग हे जर लाखो लिटर पाणी वाया जात असेल तर त्यांच्यावर किती दंड आकारायला पाहिजे?
जबाबदारी नाही का?
फक्त दंड हे नागरिकांसाठीच आहे का? ते लाखो रुपये पगार घेतात आणि ते कर्तव्य तिथं बजावत नाही. वारंवार सांगून सुद्धा आणि फोन जर केला तर एकमेकावर ढकलत बसतात.
कोणाला लावला होता तुम्ही?
झोनला फोन केले होते काका, झोनला फोन केले की तिकडे आम्ही कळवलं म्हणून सांगतात आणि तिकडचे लोक मात्र इथं कोणच येत नाही.
कॉल कोण सोडतं त्यांना पण फोन त्यांनी दुसऱ्यांचं नाव सांगितलं, त्यांना फोन केला, सांगतो म्हणाला, फोन कट केला त्यांनी.
त्याला जबाबदार कोण?
आणि इथे चिल्ड्रन्स पार्क असल्यामुळे बाळगोपाळ येत असतात, वृद्ध महिला वॉकिंगसाठी, पुरुष मंडळी,
लहान मुलं आहेत, महिला आहेत आणि ज्येष्ठ नागरिक जास्त
सगळं पूर्ण चिखलमध्ये अक्षरशः इथं घसरून पडण्याची परिस्थिती आहे. तर इकडे लक्ष देणार आहे का नाही देणार आहे कॉर्पोरेशन?
आणि प्रशासनाकडे मागणी काय का?
हा?
प्रशासनाकडे मागणी काय आता या संदर्भात?
ते सांगतो,
ताबडतोब दुरुस्त करा. इथंच नाही, सोलापूर कुठं बी आहे, पाण्याचं परिस्थिती बिकट चाललेलं आहे. उन्हाळा चालू झालेला आहे.
पाणी वेस्ट जाऊ देऊ नका.
पाणी नाही आहे. आहे ते पाणी व्यवस्थित चालवून आहे ते पाणी करायला लागलोय.
तुम्ही आम्हाला सांगता ते आम्ही तुम्हाला सांगू, पाणी वेस्ट जाऊ देऊ नका.
ते सगळे व्यवस्थित जाऊ देऊ नका. याचं काहीतरी व्यवस्थित बंदोबस्त करा, असं आमचं मागणी आहे.
कोणीतर बाहेर
Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.